मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे बारामती बारामतीमध्ये लंडन ब्रिज पाहण्यासाठी, तर तुम्ही पाहत राहा.
बारामतीमध्ये गेल्यानंतर प्रथम आम्ही तिकीट काढले. त्यानंतरून बाहेर असं दिसत होतं जसं काही ओरिजिनल लंडनमधला ब्रिजच आहे. ब्रिजवरती खूप सारे लोक फोटो क्लिक करत होते. सेम लंडनमधला फील येत होता, फिरायला आलोय जसं काय. त्यानंतर आम्ही आतमध्ये एंट्री केली. एंट्री केल्यानंतर समोर डिझनीलँडमधील रोड बनवला होता. रोडवरती खूप सारे पॉईंट होते बसण्यासाठी, फोटोशूट करण्यासाठी. आणखी पुढे चालत गेलो. त्यानंतर इथे पण फोटोशूट करण्यासाठी पॉईंट होते. आणखी पुढे गेलो. आम्ही इथे फोटो क्लिक केले खूप सारे. त्यानंतर व्हिडिओ क्लिक केले. त्यानंतर पुढे गेलो चालत आणखी. त्यानंतर इथे खूप सारे छोट्या मुलांसाठी ॲक्टिव्हिटी होत्या. जरी तुम्ही येत असाल तर आपल्या फॅमिलीला सोबत घेऊन या. खूप सारे ॲक्टिव्हिटी आहेत इथं. आकाशी पाळणे आहेत, ब्रेक डान्स आहे, खूप मोठे मोठे पाळणे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.